नमस्कार. सायली ही प्रेमाने अर्जुनला तिळाच्या वड्या आणि लाडू देते. ते घेऊन अर्जुन घरी येतो आणि घरातल्या सगळ्यांना देतो. त्या वड्या खाऊन सगळ्यांना ती चव ओळखीची वाटते आणि सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. पूर्णाजी म्हणते, कल्पना अगं ही चव ओळखीची वाटते. कल्पना म्हणते, हो. विमल तू बनवले आहेस का? विमल म्हणते, नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, चव ओळखीची असणार कारण माझ्या बायकोने बनवल्या आहेत. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. प्रताप म्हणतो, अर्जुन म्हणजे तू त्या जनता चाळीत गेला होतास? अरे आणि ह्या तुला तिळाच्या वड्या आणि लाडू कोणी दिले? तेव्हा अर्जुन म्हणतो, माझ्या बायकोने. आणि तू इथे का आणलेस ते? आता तिचा आणि आमचा काही संबंध नाही. तिने दिलेल्या गोष्टी या घरात नको आहेत. त्या दिवशी तन्वीने सगळ्या तिच्या गोष्टी जाळून टाकल्या आणि तू तिने बनवलेले लाडू आणि वड्या इथे घेऊन आलास, तुला लाज नाही वाटली? अर्जुन म्हणतो, डॅड त्यात कसली लाज, आणि माझ्या बायकोने तर केल्या आहेत. माझी बायको या घरची सून आहे, त्यामुळे ती काहीही या घरातल्या लोकांसाठी देऊ शकते. तेव्हा कल्पना म्हणते, पण आम्ही तिला या घरची सून मानतच नाही. पूर्णाजी म्हणते, अर्जुन बास झाली हा तुझी ही नाटकं, आत्ताच्या आत्ता हे सगळं फेकून दे बाहेर विमल. तेव्हा विमल घाबरते. विमलची हिंमतच होत नाही ते फेकायची, कारण विमलला वाईट वाटतं. विमल मनात म्हणते, सायलीताईने एवढं प्रेमाने दिलंय आणि ही लोकं कशी वागतायत. तेव्हा अर्जुन धावत पुढे जातो आणि म्हणतो, पूर्णाजी खूप झाली आता, आता बास झालं. आता माझ्या या बायकोने दिलेल्या तिळाच्या वड्यांना आणि जर लाडवांना तुम्ही हात लावलात ना तर याद राखा, कुणीही ते फेकून देणार नाही. तेव्हा प्रिया पुढे येते आणि म्हणते, का फेकून देणार नाही? मी फेकून देईन, काय करणार आहेस तू? तेव्हा लगेच अर्जुन रागाने प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोने दिलेले लाडू आणि वड्या फेकून देण्याची? अर्जुनचा तो राग बघून घरातले सर्वच जण घाबरतात, हादरून जातात. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला नको आहेत ना माझ्या बायकोने दिलेले हे लाडू आणि वड्या इथे, ठीक आहे, तुम्ही नका कोणी खाऊ, मी एकट्याने हे सगळं खाईन, पण मी यातली एकही गोष्ट टाकून देणार नाही, कारण माझ्या बायकोने एवढं प्रेमाने दिलं आहे माझ्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी. तुम्हाला त्यांची किंमत नसेल पण मला आहे. मला जेवायला नाही दिलं तरी चालेल, पण मी यातली एकही गोष्ट टाकणार नाही. आणि अर्जुन त्या दोन्हीही बाऊल वरती घेऊन येतो आणि तो खात असतो. तेव्हा कल्पना तिथे येते आणि म्हणते, अर्जुन अरे नको खाऊस, का हट्ट करतोयस, तुला त्रास होईल एवढं गोड खाऊन. अर्जुन थांब, अर्जुन थांब, नको खाऊस. अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. अर्जुन कल्पनाचा हात झिडकारून देतो आणि म्हणतो, मम्मा स्टॉप it, मला थांबवू नकोस हा, अजिबात मला थांबवू नकोस. तुम्हाला नाही खायचं ना नका खाऊ, मी नाही तुमच्यावर जबरदस्ती करणार, पण मला कोणी अडवू नका. प्रताप म्हणतो, अरे अर्जुन थांब, तुला त्रास होईल, नको एवढं गोड खाऊस. अश्विन सर्वजण अर्जुनला थांबवत असतात, पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. कल्पना डोक्याला हात लावते आणि मनात म्हणते, खरंच अर्जुनचं सायलीवर खूप प्रेम आहे. जर त्या दोघांना एकमेकांपासून वेगळं केलं तर अर्जुन हा असाच वागत राहणार. कसं होणार माझ्या मुलाचं?
काय करू मी आता? आता एवढं गोड खाऊन त्यालाच त्रास होईल. नाही, यातून आता त्याला सायलीच थांबवू शकते. म्हणून कल्पनाही सायलीकडे यायला निघते. तर आता कल्पना सायलीला घेऊन परत सुभेदारांच्या घरात येईल का अर्जुनसाठी, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.